अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवात यंदा देशात गेल्या वर्षभरात घडलेल्या घटनांचा आढावा आणि पर्यावरण संवर्धनावरील जनजागृती अशा देखाव्यांद्वारे सामाजिक संदेश देण्यात येत आहे मंडळाच्या उपक्रमाला शहरातील अनेक राजकीय आणि सामाजिक मान्यवरांनी भेट देऊन प्रशंसा केली रविवारी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला मागील सात वर्षांपासून मंडळ विविध उपक्रम राबवत असून समाजात जागरूकता निर्माण करण्याचं काम सातत्याने करत आहे अशी माहिती अध्यक्ष रघुनाथ वाजे आणि संस्थापक ऍडव्होकेट अमोल वाजे यांनी दिली यावेळी उपाध्यक्ष रमेश चौधरी सचिव राहुल सिंग कोषाध्यक्ष सुनील कंपूर लक्ष्मण भोईर संजय चंदन सर वैभव कांबळे उपस्थित होते सर्वप्रथम अखिल वडोली सामाजिक मंडळाकडून सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत हे गणेशोत्सव आपल्याला आनंदायचं जावं आणि उत्साह जावं सर्व आम्हाकडे गणरायाकडे प्रार्थना करतो त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अखिल भारतीय सामाजिक मंडळाने सामाजिक हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण गो ग्लोबल वॉर्मिंगमुळे पाणी हवा आणि त्याचप्रमाणे गडकिल्ले यांचं संवर्धन कसं करता येईल याचा थोडक्यात देखाव करण्याचा प्रयत्न केला आहे गणेशोत्सवाच्या माध्यममध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून आपण हा उपक्रम राबवला आहे सर्व पत्रकारांनी त्याचं आम्हाला केलं आणि आम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं आणि वाहवा केली तर पत्रकारांचा पण आमचा हार्दिक आभार नागरिकांचा हार्दिक आभार त्यांनी उत्कृष्टपणे आम्हाला प्रतिसाद दिला धन्यवाद धन्यवाद अखिल वडवले सामाजिक मित्रमंडळ हे आठवं वर्ष आहे वे वे या मंडळाने दरवर्षी एक वेगवेगळं देखावे सादर केले आहे समाजामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या विविध घटना या आर्थिक वर्षात ज्या घटना घडल्या त्या संबंधी आपण आता ए आय आणि फाय जी तंत्रज्ञानाने सादर केलेला आहे त्यामध्ये पेलगामचा हल्ला असो सिंधूरचं ऑपरेशन असो किंवा आपल्या वर्ल्ड कप क्रिकेट असो याच्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये केल्या त्याचबरोबर आज ग्लोबल वॉर्मिंगमुळे समाजामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे यांचं माहिती मिळावी पाणी हे किती महत्वाचं आहे झाडं किती महत्वाचं आहे हे वाचाव्याला कसे पाहिजे पाण्याचे नासाडी करू नये या गोष्टी आपण याच्यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे आपले मंडळाचे संस्थापकीय अध्यक्ष ऍडव्होकेट अमोलवाजे संस्थाकीय सचिव संदीप तसंच त्या वर्षाचा अध्यक्ष कपूर साहेब दादा जाधव या वर्षाचे अध्यक्ष मी रघुनाथ रुग्णात माझे पाटील काका सुनील कपूर हे सर्वच आमचे सहकार्य मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस हे करून हे कार्य सिद्धीस नेतात काल आम्ही मेडिकल कॅम्प राबवला होता जवळजवळ आमच्याकडे दीडशे ते दोनशे लोकांनी मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला आज आम्ही महापौर प्रसाद इथं ठेवलेला आहे हे लोक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट त्याचा लाभ घेत आहे धन्यवाद उस्मान शहा थ्री डी न्यूज अंबरनाथ